शिवाजी पार्कात शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा पार पडतोय, पण त्याआधी चर्चा होते ती इथल्या बॅनरची. मैदानात uddhav thackeray आणि raj thackeray यांचे एकत्रित असलेले फोटो बॅनरवर लावलेत. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
shivsena thackeray गटाचा म्हणजे uddhav thackeray यांचा दसरा मेळावा शिवतीर्थ येथे पार पडणार आहे. त्याची जय्यत अशी तयारी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी सुरू असलेली बघायला मिळते. आपण बघतोय की या ठिकाणी तयारी जय्यत अशी सुरू आहे. अर्थात आतमध्ये चिखल मोठ्या प्रमाणात आहे, मात्र तरी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक येणार असल्याची खात्री सध्या शिवसेनेला आहे. सोबतच दुसरीकडे आपण बघतोय की आज uddhav thackeray काय बोलणार याची उत्सुकता तर कायम आहे, किंवा uddhav thackeray नेमके कोणते आदेश देतील याची देखील उत्सुकता कायम आहे. मात्र त्यासोबतच आणखीन एक उत्सुकता आहे ती म्हणजे या दसरा मेळाव्याला दोन्ही ठाकरे एकत्र येतील का? कारण याच ठिकाणी दसरा मेळावा ज्या ठिकाणी होतोय या शिवतीर्थावर आपण बघतोय की uddhav thackeray आणि raj thackeray यांचे एकत्रित असलेले पोस्टर्स अनेक ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की मोहन यादव जे जुने शिवसैनिक आहेत त्यांनी देखील आपल्या बाईकवर uddhav thackeray आणि raj thackeray यांचे एकत्रित फोटो लावले. तर दुसरीकडे आपण बघतोय की फॅमिली फोटो जो uddhav thackeray आणि raj thackeray यांचा एकत्रित नुकताच काढला होता तो फॅमिली फोटो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरच्या माध्यमातून लावण्यात आला असल्याचं देखील दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन विक्रम वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.